किती मस्त आहे पण हे. वाव, कसे खाऊ राहिले. हे बघा मित्रांनो, आता आलो आहोत शेतामध्ये आणि हे बघा इकडे आहेत मका आणि इतक्या केव्हाचं मकाला खत टाकायचं काम चालू होतं आणि आता झाले फायनली ते आणि आता चालू आहोत घरी. हे बघा, मी इकडे ट्रॅक्टरवर बसलेली आहेत, कारण की आमचा रस्ता इतका खराब आहेत ना, इकडे मोटरसायकलचा विषयच नाहीत. तर मग ट्रॅक्टरवर आलो होतो गोण्या घेऊन खताच्या आणि आता शेताला टाकल्या आहेत. आणि हे बघा, इथं मस्तपैकी मला मुगाच्या शेंगा सापडल्या, तर मुगाच्या शेंगा खात आहेत मी. हे बघा, मस्त कोवळ्या कोवळ्या आहे. आणि ही मका बघा आमची, यावर्षी काही भुईमुग वगैरे नाही केला, कारण की इतकं पाणी होतं ना इथं, आजूबाजू शेतामध्ये काहीच नाही आहे. हे बघा, हे बघा, इकडे माझ्या मागे पूर्ण शेत पडलेलं आहेच, त्याच्यामध्ये काहीच नाही केलेलं. आणि इकडे आमची मका आहे, ज्यांचे शेत लवकर तयार झाले त्यांची सोयाबीन आहेत. तर चला मग आता जाऊयात घरी. हे बघा, हा रस्ता आहे. तर सकाळचे वाजले आहेत 11. लय लवकर, म्हणजे खूप लवकर आलो होतो, 9 वाजता. आता झालं आहे फायनली. चला मग. तर हे बघा मित्रांनो, इथे मी आले आहे शेतामध्ये आणि हे बघा किती सर्व मिरच्या आलेल्या आहेत. हे बघा, कोवळ्या कोवळ्या मिरच्या आहेत आणि तण पण बघू शकता तुम्ही किती तण झालं आहेत. कारण की काय झालं, हे बघा, असा हा इकडचा जो भाग येत ना, हा पूर्ण निंदून काढलेला, म्हणजे तण काढलं यातलं. आणि इकडचं बघा, इकडचं बाकी आहेत अजून, कारण की पाऊसच इतकं सर्व पाऊस होता ना की मग काही करताच नाही आलं. हे बघा मिरच्या, हे बघा कोवळ्या कोवळ्या मिरच्या आहे मस्त. आणि मला स्पेशली कोवळ्या मिरच्या आवडतात खायला, म्हणजे तळून खायला. आणि आता ह्या मिरच्या मला तळायच्या आहेत, कारण की आज थोडंसं मी स्पेशली काहीतरी बनवणार आहे. चला गरम गरम बनवूया आपण. आता वाजले आहेत 4. चला आता मी काय बनवणार आहे तुमच्यासोबत शेअर करते. चला मग, अजून आहे का बघू आपण मिरच्या, कुठे असेल तर तोडून घेऊयात, ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, मी हे सर्व जे तण आहेत ना ते तण काढलं असतं पूर्ण, पण मग काय आहेत ना, पाऊसच इतका चालू होता. आणि हे बघा फ्रेंड्स, ह्या मिरच्या बघा कशा आहेत, उलट्या आहेत. <laughs> हे बघा मिरची, आपली मिरची कशी असते, खाली असते ना, अशी मिरची खाली येते. तर ही मिरची बघा उलटी आहेत, हे झाडच उलटं आहेत. हे बघा कशा मिरच्या वरती आलेल्या आहेत. आणि आणि हो मित्रांनो, तुम्हाला सांगते, अशा उलट्या पण मिरच्या असतात हं. अशी उलटे मिरच्यांची झाडे पण असतात. हे बघा, इथे बघा, तुम्हाला प्रूफ दाखवला मी. हे बघा, कशा उलट्या मिरच्या आल्या होत्या ना. चला आता अजून चेक करून घेऊयात आपण, पुढे आहे की नाही. आणि हे बघा, इतकं तण झालं आहेत ना, हे तण पहिलं काढावं लागणार आहेत, कारण की आता ऊन पडलं आहेत. पुढे बघू आपण. इकडची झाडे सर्व झाली आहेत, आता पुढे बघूयात. इतकं तण येत ना मित्रांनो, हे पूर्ण काढावंच लागणार आहे. हे बघा, ही पण मिरची उलटी बघा, दिसली तुम्हाला? ह्या पण मिरच्या आहेत ना, ह्या पण उलट्या आहे बघा, म्हणजे त्याला उलट्या मिरच्या आलेल्या आहेत. इकडे इकडे नाही आहेत. खूप अडचण आहे, भीती वाटत आहेत मला, कारण की हे पहिलं तण काढून घ्यावं लागणार आहेत मित्रांनो. आणि हे बघा, इकडे वांगी लावलेली आहेत, पण वांग्यांना काही वांगी नाही आहेत आणि थोडी मला कीड वाटत आहेत. तर हे बघा, हा जो देठ आहेत ना, हा जो शेंडा मी तोडून टाकते, कारण की हे बघा याच्यामध्ये आळा येत. हे बघा, दिसलं तुम्हाला? हे बघा, याच्यात आळा येत, म्हणून हा काढून फेकून देते मी, जेणेकरून त्याला चांगली वांगी येतील व्यवस्थित. आपण सर्व जे शेंडे आहेत ना ते तोडून घेऊयात. हे बघा, सुकलेले शेंडे तोडून घेऊयात सगळे, कारण याच्यामध्ये आळे आहेत म्हणून. आणि तुम्ही हे जे शेत बघितलं ना, ते शेत होतं घराजवळचं. आणि दुसऱ्या शेतामध्ये मी मकाला खत टाकायला गेली होती. तर मकाला खत टाकून घरी आल्यानंतर म्हटलं आता काहीतरी गरम गरम बनवूयात. तर घरामध्ये पाव होते, तर म्हटलं आता चला मग थोडेसे पाववडे काढूयात गरम गरम मस्त, कारण भूक पण लागली होती. आणि एका साईडला चहा पण ठेवला इथे मी. तर हे बघा इकडे चहा, कारण की सकाळी जेवण वगैरे करून गेलो होतो, तर थोडासा नाश्ता लाईट लाईट म्हटले थोडासा करून घेऊयात. आणि मग घराजवळच्या शेतामध्ये मिरच्या पण होत्या, तुम्ही बघितलं आता मी मिरच्या खुडून आणल्या, तोडून आणल्या सर्व. म्हटलं मिरच्या पण तळूयात आणि त्याच्यासोबत मस्त गरम अशी पाववाडी काढू आपण. तर एका साईडला मी तेल गरम व्हायला ठेवलं आहे आणि दुसऱ्या साईडला चहा करते मस्तपैकी. आणि तोपर्यंत हे होईपर्यंत आपण मिरच्या पण कापून घेऊयात. आणि या घरचं दूध येत ना, आता दूध थोडंच राहिलं होतं, संपलं होतं, मग पूर्ण दुधाच्या पातेल्यामध्ये चहा ठेवला मी. आणि इकडे तेल पण गरम व्हायला ठेवलेत. आणि इकडे हे बघा घेतलेत पीठ. तर तुम्हाला पण एक खरं सांगू का मित्रांनो, तुम्ही कुठे पण विकत पाववाडा खाण्यापेक्षा घरी बनवा, खूप छान लागतात घरचे पाववाडे. आणि हे बघा याच्यामध्ये पीठ घेतले, डाळीचं पीठ. आणि हे जे पीठ आहेत ना ते विकत्रीचं नाही आहेत, घरचीच डाळ आहेत, घरचीच डाळ गिरणीमध्ये दळून घेतली आहे ते पीठ आहेत. तर यात मी टाकून घेतलं आहे मीठ. आणि थोडंसं आता म्हणजे पटकन चालू चालूमध्ये करतेत, तर हिरव्या मिरच्यांचे नाही बनवत, अशीच आपली लाल मिरची वगैरे टाकून बनवत आहेत मी.
तर हे बघा, थोडीशी चहा पावडर कमी होती, अजून थोडी टाकून घेतली. आणि हे बघा, इकडे पाव आहेत, एक डझन पाव आणलेत. तर आता याचे मी बनवणार आहेत पाववडे. तर चला बघा, माझ्या पद्धतीनं तुम्ही पण बनवून बघा कसे पाववडे बनवते मी ते, ठीक आहे. आणि आता यात आपण टाकून घेऊयात थोडंसं जिरं, त्याच्यानंतर लाल तिखट, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट शक्यतो टाकतच नाही आहेत, पण थोडंसं टाकून घेऊयात आपण. आणि थोडी हळदी पावडर, थोडी हळदी पावडर जास्तीची टाकायची, कारण की कलर येण्यासाठी. आणि दुसरं फ्रेंड म्हणजे दुकानचं पण कसं असतं, आपण ते दुकानचं खातोत ना, त्याच्यामध्ये पाव पण म्हणजे पाव ताजे असतात की नाही हे पण माहीत नाही. आणि दुसरं तेल पण खूपच म्हणजे मिक्स तेल असतं किंवा मग असं ते तेल पण चांगलं नसतं ते तेल. आणि दुसरं म्हणजे जे पाववडे खातो आपण ते पण गरम आहेत की नाही हे पण आपल्याला माहीत नसतं, ठीक आहे. ते कधी कधी काय करतात, आदल्या दिवशी ते दुसऱ्या दिवशी गरम करून देतात, असं होतं. आणि हे बघा, हे जे पीठ आहेत ना, पाणी टाकून व्यवस्थित असं हलवून घेऊयात. हे बघा, घट्टसर बनवायचं आहे आपल्याला, कारण की जास्त पण पातळ जरी केलं ना तर जे पाववडे आहे ते व्यवस्थित होत नाहीत. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा एकजीव करून घेऊयात. आणि आता याचे बनवूयात आपण मस्त गरम गरम पाववडे आणि त्याच्यासोबत मस्त चहा, ठीक आहे. चला मग.
उसको हिला लो ना.
वर कर आता.
करू का?
आणि हे बघा, एकदम मस्त असा पाववडा झाला आहे. तर अशाच पद्धतीनं आपण सर्व जे पाववडे आहेत ना ते इथं मस्तपैकी तळून घेऊयात. हे बघा, आणि थोडासा लाईट लाईटच त्या पिठामध्ये बुडवायचा, कारण की जास्त पण पीठ जर झालं ना मग तो आतून कच्चा राहतो. तर मग हे बघा, मस्त इथं गरम गरम झाला आहेत. हे बघा, किती छान आहेत ना. तर अशाच पद्धतीनं सर्व जे पाववडे तळून घेऊयात, ठीक आहे. चला मग तुम्ही पण या खायला. आणि हे बघा, फायनली मी इथे सर्व जे पाववडे तळून घेतले आहेत आणि मस्तपैकी मिरच्या पण इथे तळून घेतल्या आहेत, ज्या आपण शेतामध्ये ताज्या ताज्या तोडून आणल्या त्या, कारण की मला अशा कोवळ्या मिरच्या तळून खायला खूप आवडतात, कारण की कोवळ्या मिरच्या ना तिखट लागत नाही आणि खूप मस्त लागतात. आणि हे बघा, इथे मी चहा पण घेतला आहे, चहा पण गाळला पिण्यासाठी, ठीक आहे. चला मग तुम्ही पण या मस्त गरम गरम पाववडे खायला आणि चहा प्यायला. आणि हे बघा मित्रांनो, मस्तपैकी गरम गरम पाव मी इथे खाऊन घेते.
खूपच छान झाले, एकदम मस्त. आणि 4 वाजता असे पाव खायला म्हणजे चहाबरोबर पाव खायला खूपच छान लागतं. हे बघा. आणि पावासोबत हा बघा मस्तपैकी चहा. आणि हो मित्रांनो, आमच्याकडे रोज 4 वाजता पाव येतात, पाव असतात, सँडविच, त्याच्याकडे खूप काय काय असतं. घरी बनवून खाल्लेलं केव्हाही चांगलं असतं. हॉटेलचा तुम्ही कुठेच पाव किंवा वडापाव, सँडविच काही खाऊ नका हॉटेलमधलं. घरी बनवून खा, कारण की ते कसं असतं की तेलकट पण करतात आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये ते केव्हाचं तेल यूज करतात किंवा केव्हाचं साहित्य असतं हे माहीत नसतं. घरी अगदी फ्रेश असं बनवून खा. ठीक आहे, चला मग चहा पिते मी, तुम्ही पण या चहा प्यायला.